प्रकरण 5, ऑडिओ क्लिप नंबर 4, श्रद्धेची श्रेष्ठता. कोल्हापूरच्या सौ सुचिता अनिल कोरगावकर यांना गोकुळाष्टमीच्या उत्सवात काकांचं प्रथम दर्शन घडलं. त्यांच्या व्यक्तिमत्वाने सौ कोरगावकर अगदी भारावून गेल्या. त्यानंतर त्यांच्या गोकाक येथील फॅक्टरीला जाताना त्या नेहमीच काकांचं दर्शन घ्यायच्या. गोकाक येथील त्यांच्या घरी त्यांनी काकांची पाद्यपूजाही केली होती. कोरगावकरांनी एकदा व्यापारासाठी 50-60 लाखांची हळद खरेदी केली होती. त्याबाबत काकांना विचारलं असताना त्यांनी ती विशिष्ट वेळाला विकायला सांगितली होती, परंतु काही कारणास्तव दिलेल्या वेळेत ती विकली गेली नाही आणि त्या व्यवहारात त्यांना फार मोठा तोटा आला. एकदा सौ कोरेगावकर मुंबईहून पुण्याला गाडीने येत होत्या. गाडी पूर्ण भरलेली होती. त्यात स्त्रियांची संख्या तर अधिकच होती. रात्री 10 वाजता गाडीचा ॲक्सल तुटला. मोठं संकट कोसळलं. गाडीतल्या सगळ्या स्त्रिया घाबरल्या. त्यावेळी सौ कोरेगावकरांना काकांचं स्मरण झालं. त्यांनी काकांचं नाव घेऊन त्यांना हाक मारली. श्रद्धेने त्यांची मनोमन प्रार्थना केली आणि त्याचवेळी एक रिकामी टॅक्सी त्यांना दिसली. तिच्यातनं त्या घरी पोचल्या. गोकाकच्या फॅक्टरीतल्या इंजिनमध्ये जेव्हा वारंवार बिघाड होऊ लागला तेव्हा त्यासंबंधी सौ कोरेगावकरांनी काकांना विचारलं. काकांनी त्यांना त्यावर उपाय म्हणून तांदूळ शिंपडायला सांगितले. त्यानंतर त्या यंत्रात बिघाड झालेलाच नाही. काकांनी त्यांना प्रसाद म्हणून कुंकू लावून काही पैसे दिले आणि ते तांब्याच्या भांड्यात बंद करून तिजोरीत ठेवायला सांगितलं. काकांवरील श्रद्धाभावाला त्यांच्या मनात आजही मोलाचं स्थान आहे. सौ स्नेहलता पर्वते, कोल्हापूर. पर्वाते ताईंची काकांवर नितांत श्रद्धा भक्ती. 1960च्या सुमारास त्यांचे पती अतिशय आजारी होते. तेव्हा त्या मुद्दामच काकांच्याकडे गेल्या. काकांनी त्यांना आंब्याच्या झाडाला गुरुवारी आणि रविवारी पाणी घालायला सांगितलं. त्याप्रमाणे त्यांनी नियम पाळला. तेव्हा त्यांच्या पतीच्या प्रकृतीत हळूहळू सुधारणा व्हायला लागली. अत्यंत खचून गेलेल्या त्यांच्या भावाकुल मनाला त्यामुळे दिलासाच मिळाला. धीरानं त्यांनी आलेल्या संकटाला तोंड दिलं. सौ पर्वते यांना अनुभवाने असंही वाटतं की आपलं जर काम होणार असेल तरच काकांची गाठ पडते आणि जर काम होणारच नसेल तर त्यांची प्रयत्नांनी जरी भेट घेतली तरीही काका तो विषय नेमका टाळतात. या उलट काही वेळा आपण त्यांच्या पुढ्यात नुसतं जाऊन बसलो ना तरी आपण कशासाठी आलेलो आहोत हे आपण न सांगताही ते अचूकपणे सांगून टाकतात.
प्रभावती राजाराम कुलकर्णी या हरिकाकांच्या नातीचं 1945 साली मराठी चौथीनंतर शिक्षणच बंद झालं. 1956 साली लग्न झाल्यानंतर अशी काही संकटं आली की त्यावेळी शिक्षणाची पुन्हा गरज भासली आणि म्हणूनच 1960 साली गारगोटीला त्यांनी पुढील शिक्षणासाठी जायचं ठरवलं. अर्ज केला, परंतु मुदत संपली होती. आता तर त्यांना निराशेने घेरलंच होतं. तेव्हा काकांनी रात्री स्वप्नात येऊन मी तुला शिक्षणासाठी पाठवतो असं सांगितलं. सकाळी शोध घेतला तर खरंच काका आणि विनू अण्णा गावातच गडहिंग्लजला असल्याचं कळलं. त्या त्यांना जाऊन भेटल्या, परंतु त्यांना स्वप्नाचा वृत्तांत सांगायला संकोच वाटला. ते सकाळी 9 वाजता हिरलग्यास निघून गेले आणि बरोबर 10 वाजता त्यांना मुलाखतीसाठी बोलावणं मिळालं. पुढे त्यांची त्यात निवडही झाली. त्यांची फार मोठी चिंता काकांशी काहीही न बोलता दूर झाली. संकटाच्या धोक्यातून वाटही सापडली. सातवीच्या परीक्षेत त्या 62% गुणांनी उत्तीर्ण झाल्या आणि नंतर 1961मध्ये त्यांना नोकरीही मिळाली. काकांची आणखीन एक नात सौ इंदिरा धर्माधिकारी यांचं बालपणीच लग्न झालं. त्यांच्या पतीला नोकरी नव्हती, उत्पन्न खूप होतं, परंतु भाऊबंदकीच्या भांडणाने त्यांचा मनस्ताप वाढत गेला. एकदा काका आपल्या या नातीकडे गेले असताना एकाएकी अस्वस्थ मनाने हात पाठीशी घेऊन सोप्यात फेऱ्या मारायला त्यांनी सुरुवात केली. फेऱ्या मारता मारता ते आपल्या नातीला म्हणाले, 4 तुळशीच्या झाडांना पाणी घाल जा. नंतर लगेच म्हणाले, होणार नाही. असं 3-4 वेळा नियम सांगून नंतर ते म्हणाले, होणार नाही. शेवटी म्हणाले, पेरूच्या झाडाला पाणी घाल. परंतु या नातीला घरापुढे पेरूच्या झाडाजवळ पाण्याचा नळ असूनही ते जमलं नाही. 10-12 वर्ष कष्टात आणि त्रासातच गेली. एकदा असंच चिंतेत असताना काकांनी त्यांना जंगली महाराजांचं चरित्र वाचायला सांगितलं. तोवर जंगली महाराजांच्याबद्दल त्यांना काहीही माहिती पण नव्हती. पुढे त्यांच्या मुलाने त्यांना महाराजांचं एक संक्षिप्त चरित्र पाठवून दिलं, परंतु त्यांनी समाधान होईना. त्यानंतर योगायोगाने त्यांच्या पतीला ते एका मित्राकडून भेट म्हणून मिळालं आणि लवकरच महाराजांच्या दर्शनाचा पुण्यात योगही आला. वाचनाने मनाला हळूहळू शांती लाभली आणि चिंताही दूर झाली.
श्री साई क्लिनिकचे डॉक्टर SS Kumbhojkar यांनी 1972 साली आंतरजातीय प्रेमविवाह केला. त्यामुळे त्यांना आप्तस्वकीयांनी उठवलेल्या प्रचंड वादळाला तोंड द्यावं लागलं. डॉक्टरांची पत्नी धर्माने ख्रिश्चन, शिवाय विधवा असल्याने त्यांना सर्वांनी चांगलंच त्रस्त करून सोडलं. चिडचिड, संशय, राग आदी विकारांनी त्यांना घेरून टाकलं. अशा विकल अवस्थेत त्यांना काकांची आठवण झाली आणि ते आपल्या पत्नीसह त्यांच्याकडे गेले. काकांनी त्या दाम्पत्याला आशीर्वाद देऊन सांगितलं की त्यांच्या लग्नाच्या वेळेचा मुहूर्त चुकीचा असल्यामुळे त्यांना त्रास झालेला आहे. त्यासाठी त्यांनी शिवलीलामृताचा 5वा अध्याय दर सोमवारी पहाटे सूर्योदयापूर्वी अर्धा तास वाचायला सांगितला. हा नियम 3 वर्ष पाळायचा होता. प्रथम त्यांच्या पत्नींचं मन काकांच्यावर म्हणजे श्रद्धा ठेवायला काही तयार होईना, परंतु होणारा त्रास एवढा भयंकर होता की त्याची तीव्रता लक्षात घेऊन तिनेही दिलेल्या नियमाला विरोध केला नाही आणि हळूहळू त्रास कमी व्हायला लागला. तशी त्यांच्या पत्नीची श्रद्धा वाढत गेली. उभयता आशीर्वादासाठी काकांच्याकडे वारंवार येऊ लागले. डॉक्टर दीपक बाबर MS यांना काकांचा आशीर्वाद SSC परीक्षेपासूनच लाभला. तेव्हापासून MSपर्यंत ते दरवेळी काकांच्याकडून वेळ घेऊनच परीक्षेला जात असत. त्यामुळे आपला आत्मविश्वास दृढ होऊन MSची पदवी गुणवत्तेसह घेण्याचा मानही त्यांना मिळाला असं त्यांना वाटलं. पुढे काकांच्या सल्ल्यानेच मोठं कर्ज काढून त्यांनी दवाखानाही बांधला. बांधकाम संपलं आणि महाराष्ट्रात सिमेंटची प्रचंड टंचाई निर्माण झाली. येणाऱ्या संकटातनं काकांनीच तारलं. असं असलं तरी काकांनी त्यांना प्रथम आत्मविश्वास देऊन नंतर कामाला लावलं. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी ही प्रवृत्ती त्यांना कधीच आवडायची नाही. सध्याच्या गतिमान जगात प्रचंड काम करायची तयारी दर्शवलीच पाहिजे यावरच त्यांचा कटाक्ष असायचा. आपलं काम आपण जीव लावून इमाने इतबारे केलं तरच काका त्याला जवळ करतात. कोणताही प्रयत्न न करता केवळ यशासाठी त्याच्याकडे वेळ मागायला जर कोणी गेलं तर ते त्याला हाकलूनच लावतात. प्रथम त्याला प्रयत्नांची कास धरायला सांगतात आणि नंतर ये म्हणूनही बजावतात. काकांचं मोठेपण हे प्रयत्नाला जोड देण्यासाठी आत्मविश्वास या त्यांच्या शिकवणीत आहे. डॉक्टर बाबरांना त्यांच्यावर काकांनी घडवलेल्या या संस्काराचं मोल अधिक वाटतं. आपल्या यशाचंही गमक तेच असल्याचं जाणवतं.
एक जैन धर्मीय श्री SB Kapale हे कोल्हापुरात आल्यावर एका साबणाचा कारखाना चालवीत होते. त्यांच्या मेहुण्याने मोठा कंत्राटाचा धंदा करायचं ठरवलं. कपाळे यांना भागीदार म्हणून त्यांनी आपल्या कंपनीत सहभागी करून घेतलं. सारा व्यवहार सदिच्छेवर, कागदपत्रांचा कोणताही पुरावा न ठेवता. या कंपनीने प्रथम मोठी कंत्राटं मिळवली. मुंबईतल्या गोदीच्या कंत्राटाने त्यांना चांगलाच लाभ झाला. परंतु पुढे दैवगती फिरली. ती कपाळे यांच्या बाबतीत त्यांना कंपनीतून वगळण्यात आलं. या व्यवहारात घरच्या लोकांशी आधीच बिनसलं असल्यामुळे ना घरचा ना दारचा अशीच त्यांची स्थिती झाली. शेवटी कोल्हापुरात त्यांनी एकाकडे हिशोब लेखनाचं काम स्वीकारलं. व्यवहारी जीवनाचा अत्यंत कटू अनुभव आल्यामुळे त्यांचं मन संत दर्शनाकडे ओढ घ्यायला लागलं. त्यांचे मित्र श्रीयुत RY Shinde यांच्याजवळ त्यांनी आपल्या मनातलं गूज उकलून दाखवलं. ते कपाळे यांना काकांच्याकडे घेऊन गेले. त्या दिवसापासून त्यांची काकांवर श्रद्धा जडली. त्यानंतर हरिकाकांना विचारल्याशिवाय कपाळे कोणतीही गोष्ट करीतच नसत. त्यांच्या रखरखीत जीवनाला काकांच्या मुखातून निघणाऱ्या प्रेमाने ओथंबलेल्या शब्दांनी हिरवळीचं रूप आलं. त्यांच्या जखमांवर काकांच्या स्नेहकृपेची फुंकर त्यांना संजीवनीच वाटली. कपाळे यांची मुलं हीच आता त्यांची भावी संपत्ती होती. त्यांनीही चांगलं शिकून मोठं व्हावं यासाठी त्यांनी काकांचे आशीर्वाद मागितले. आज त्यांचा एक मुलगा इंजिनियर आहे, दुसरा मुलगा संशोधन क्षेत्रात पदवीधर झाल्यामुळे विशेष गुणवत्ता पाहून एका अमेरिकन कंपनीने त्याला बोलावून घेतलं आणि पुढे त्याच्या संशोधन प्रबंधाच्या कीर्तीमुळे अमेरिकेतील जगद्विख्यात जनरल मोटर कंपनीने त्याला आपल्या कारखान्यात आग्रहपूर्वक सन्मानानेच बोलावून घेतलं. या मुलाच्या प्रगतीच्या प्रत्येक टप्प्याबाबत कपाळे यांनी हरिकाकांचंच मार्गदर्शन घेतलं. त्यांनी त्याबाबत त्यावेळी जे जे सांगितलं ते ते प्रमाण मानून त्याचं काटेकोरपणाने पालन केलं आणि मनातली श्रद्धा अभंग ठेवूनच. त्यांच्या तिसऱ्या मुलाला मेडिकलला प्रवेश मिळवताना अडचण आली तेव्हाही ते काकांच्याकडेच गेले. त्यांनी एका विशिष्ट दिवशी विशिष्ट वेळी त्याचा अर्ज पोस्टात टाकायला सांगितला. त्याप्रमाणे त्यांनी अर्ज पाठवला. वयाच्या संदर्भात त्यांच्या मुलाची त्रुटी असल्याने प्रारंभी साशंक असलेलं त्यांचं मन काकांच्या भेटीनंतर निशंकच बनलं. त्यांच्या मनातल्या निस्सीम अशा श्रद्धेने त्यांच्या मुलाला वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेशही मिळाला.
कपाळे यांची काकांवरील श्रद्धा त्यांच्या अखेरपर्यंत अढळ होती. याची साक्ष त्यांचे मित्र RY Shinde आजही देतात. कोल्हापूरचे एक व्यापारी रवींद्र उबेराय हे परधर्माचे असूनही त्यांची आणि त्यांच्या वडिलांची काकांवर नितांत श्रद्धा. काकांना विचारल्याशिवाय ते एकही काम करीत नसत. काकाही रवींद्राच्या आईला बहीणच मानत, त्यामुळे संबंध अधिकच जिव्हाळ्याचे झाले. रवींद्राच्या साखरपुड्याच्या वेळी गाडी घेऊन पुण्याला जायचं होतं. काकांनी सकाळी 5:30ची वेळ दिली होती. त्यांचे वडील काकांनी दिलेली वेळ कधीही चुकवत नसत. परंतु यावेळी साखरपुड्यासाठी सोनाराकडे दिलेला दागिना वेळेवर न आल्यामुळे निघायला 7 वाजले. उबेराय यांची स्वतःची नवीन कोरी फियाट गाडी पुण्याकडे वेगाने निघाली आणि कराडात बंद पडली. तिच्या गिअर बॉक्समध्ये यापूर्वी कधीही बिघाड झाला नसताना देखील त्यावेळी मात्र त्यात दोष निर्माण झाला. गाडी गॅरेजमध्ये नेली असताना लगेचच दुरुस्त होईल म्हणून त्यांनी पुण्याला फोनही केला नाही. गाडीने दुरुस्त व्हायला तब्बल 8 तास घेतले. पाहुण्यांनी बराच वेळ वाट बघून रवींद्रांना फोन केल्याने ते फारच घाबरले, कारण घरून सर्वजण निघून भरपूर वेळ झाला होता. 2-3 मित्रांना बरोबर घेऊन ते ST स्टँडवर गेले. मुंबई पुण्याहून येणाऱ्या गाड्यांकडे आपल्या फियाटचं वर्णन करून तशी गाडी वाटेत कुठे बंद पडल्याचं आढळलं का म्हणून त्यांनी विचारणा केली, परंतु तसं काहीही आढळलं नाही. शेवटी त्यांनी स्वतः गाडी घेऊन पुण्याला जायचं ठरवलं. त्याचवेळी पुण्याहून पाहुण्यांचा पुनश्च फोन आला की उबेराय मंडळी पुण्यात पोचलीत. निपाणीच्या संतकुमार गुजर यांनाही अध्यात्माची गोडी काकांच्यामुळेच लागली. 1953 पासून ते काकांच्याकडे येतात. त्यापूर्वी 1952मध्ये त्यांना TB झाला होता. काकांनी दिलेला मंत्र त्यांनी न चुकता 3 वर्ष म्हटला आणि त्यानंतर आज तागायत त्यांची प्रकृती उत्तम आहे. दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी ते काकांनी काढून दिलेल्या मुहूर्तावर पूजा करतात. त्यावेळी बहुधा काका हजर असतात. तंबाखूच्या व्यापारात त्यांना सदैव फायदाच होत राहिला आहे. 1947 साली काकांची प्रथम गाठ पडली. त्यावेळी ते एका वेगळ्याच चिंतेत होते. त्यांना मुलं व्हायची, परंतु जन्मल्यानंतर चांगली गुटगुटीत असणारी मुलं वर्षभरातच दगावत, अशी त्यांची 3 मुलं दगावली होती.
एकदा काकांची गाठ पडल्यावर त्यांनी हे कोण म्हणून विचारताच आपण दिवाणजी असल्याचं सांगताच त्यांनी गोकुळ अष्टमीच्या उत्सवाला यायला सांगितलं. त्याप्रमाणे ते गेले. 3 दिवस सर्व सेवा केली आणि निघताना काकांचा निरोप घ्यायला गेले तेव्हा ते म्हणाले, चलताय पण परत यावं लागणार आहे. हे हत्तरगी स्टँडवर 11:30 वाजेपर्यंत बसले, पण गाडी काही मिळाली नाही. शेवटी त्यांनी यमकन मर्डीला जाऊनच प्रसादाचा डबा मागून घेतला आणि जेवण होताच गाडी मिळाली. दुसऱ्या वर्षी ते पत्नीसह आले तेव्हा निघताना काकांनी त्यांना सांगितलं की पुढच्या वर्षी या तिघं. 1949 साली परभणे यांना मुलगा झाला, तो गोकुळाष्टमीला. त्यामुळे उत्सवाला काही जाता आलं नाही, परंतु मुलाचं नाव मात्र 1950मध्ये गोकुळ अष्टमीला काकांच्या करवीच ठेवलं. शंकर नाव त्याला काकांनीच दिलं आणि त्यानंतर परभणे यांचा वंशवेल वाढला. आज त्यांची मुलं एकदम सुखात आहेत. विरूपाक्ष बस्साप्पा बोरगावे या निपाणीच्या व्यापाऱ्याची आणि काकांची गारगोटीला भेट झाली तेव्हा त्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय डबघाईची होती. सौ बोरगावे यांना काकांनी त्यावेळी एक बंदा रुपया ओट्यात घालून तुझं कल्याण होईल असा आशीर्वाद दिला. तसंच गोकुळ अष्टमीला त्यांना उत्सवाला यायलाही सांगितलं. त्याप्रमाणे त्या गेल्या. तेव्हा सोमवारी सूर्योदयापूर्वी पश्चिमेकडे असलेल्या औदुंबराला पाणी घालायला सांगितलं. नियम पाळल्यानंतर त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली. त्यानंतर त्यांनी स्वतःचं घर बांधण्यासाठी काकांना विचारलं असताना, सध्या तुम्ही घरातच आहात ना, असं उत्तर त्यांनी दिलं. पुढे काकांना बरं नव्हतं म्हणून ते बेळगावला गिडे यांच्या दवाखान्यात असताना बोरगावे पतीपत्नी त्यांना भेटायला गेले. तेव्हा काकांनी त्यांना आपण होऊन सांगितलं की घर बांधायला तुम्हाला मुहूर्त द्यायचा आहे, तेव्हा घरी येऊन नंतर भेटावं. त्याप्रमाणे त्यांना नंतर काकांनी मुहूर्तही काढून दिला. घर बांधताना त्यांच्याजवळ फक्त 10,000 रुपये होते आणि काम तर 50,000 रुपयांचं. परंतु काकांच्या कृपेने त्यांच्या अनेक इष्टमित्रांनी त्यांना आपण होऊन सहाय्य केलं आणि त्यांची इच्छाही पूर्ण झाली. या पतीपत्नींची काकांवर एवढी भक्ती जडली की त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय त्यांनी आपला कोणताही महत्त्वाचा लौकिक व्यवहार कधीही पार पाडला नाही. हत्तरगीचं गुरुकुल उभारण्यातही ते आनंदाने सहभागी झाले. एकदा सौ बोरगावे एका लग्न समारंभासाठी हुबळीला गेल्या असताना तिथे त्यांना संत पार्वती अक्का भेटल्या. त्यांना करट झालं होतं. त्याला सौ बोरगावे यांनाचा धक्का लागल्याने त्या चिडल्या. रागाच्या भरात त्यांच्या तोंडून एक वैधव्यसूचक अपशब्द असल्यामुळे सौ बोरगावे यांच्या मनाला तो फार लागला. पार्वती अक्कांचा अधिकार त्या जाणून असल्यामुळे त्यांच्या मनाने धसकाच घेतला. ही गोष्ट जेव्हा श्री बोरगावे यांना कळली तेव्हा तेही घाबरले. त्याचा त्यांच्या मनावर एवढा परिणाम झाला की त्यांची प्रकृतीच घसरायला लागली. त्यामुळे सौ बोरगावे तर अधिकच भांबावून गेल्या. अशा मनस्थितीत असताना त्यांची आणि काकांची आकुर्डे येथे गाठ पडली. काकांनी जेव्हा त्यांच्या कपाळी कुंकू लावलं तेव्हा या पती पत्नींच्या मनावरील ताण कमी होऊन त्यांची चिंता दूर झाली. सौ बोरगावे यांनी काकांना एकदा 10 पैसे प्रसाद म्हणून ओट्यात घातले. तेव्हा त्यांना तेलाच्या व्यापारात 10,000 रुपये फायदा झाला. आपल्या मुलीच्या सासरी दुकानाच्या गाळ्यासाठी खटला चालू असताना त्यांनी काकांच्याकडून वेळ घेऊन त्याप्रमाणे जावयाला कोर्टात हजर राहायला सांगितलं. तसंच त्यांना शिवलीलामृताचा 5वा अध्याय दर सोमवारी वाचायलाही सांगितला. कोर्टाचा निकाल शेवटी त्यांच्या बाजूनीच लागला. कल्पवृक्षाची छाया. सौ सुधा धर्माधिकारी या काकांच्या नातीला आपले आजोबा म्हणजे कल्पवृक्षाची छायाच वाटते. या छायेत आपण बालपणापासून विसावलो याचा सार्थ अभिमानही वाटतो. त्यामुळे लौकिक व्यवहारात कोणतंही छोटंसं संकट आलं तरीही त्या मनाने या छायेतच पोचतात. तिथे पोचलं की त्यांना आपली चिंता दूर झाल्याचंच प्रत्ययाला येतं. काही चुकलं किंवा भविष्यातील काही विपरीत अशा घटनांची चाहूल त्यांना आजोबा स्वप्नात येऊन देतात. ही त्यांची भावना आणि हीच त्यांची श्रद्धा. एकदा त्यांच्या यजमानांची प्रकृती बिघडली असताना त्या कोल्हापूरला डॉक्टर कापडी यांच्याकडे गेल्या. तिकडून परतताना देवाला जाऊन यावं म्हणून त्यांनी कुंकवाचा करंडा बरोबर नेला होता. डॉक्टरांचा त्या दिवशीच वाढदिवस असल्यामुळे त्यांना कुंकुम तिलक लावण्यासाठी कोणीतरी तो त्यांच्या हातून घेतला. त्यांनी तो परत मिळावा म्हणून बजावून दिला. घरी परतण्याची घाई असल्यामुळे डॉक्टरांच्याकडून औषध घेऊन त्या परतल्या तर पतीची प्रकृती जास्तच बिघडलेली. हातातला कुंकवाचा करंडा परतताना बरोबर नव्हता. याची उगीचच मनाला रुखरुख लागली. तेव्हा त्या काकांच्या छायाचित्राजवळ गेल्या आणि माझं कुंकू मला परत आणून द्या म्हणून लहानपणी त्यांच्या या आजोबांजवळ जसा हट्ट करायच्या तसा हट्ट धरून स्फुंदून स्फुंदून रडायला लागल्या.
तेवढ्यात डॉक्टर कापडी यांच्याकडून त्यांचा कुंकवाचा करंडा घेऊन माणूस आला. तेव्हा डोळ्यातल्या त्या अश्रूंचे आनंद मोतीच बनले आणि पुढे त्यांच्या पतीच्या प्रकृतीत सुधारणा होऊन त्यांना लवकरच बरं वाटलं. काकांच्या या नातीला त्यांच्यावर काकांनी घडवलेल्या संस्काराचं मोल अधिक वाटतं. हे संपूर्ण कुटुंबच काकांच्या मायेने मोहरलेल्या कृपा आशीर्वादासाठी भुकेलेलंच आहे. त्यांच्या मुलीनी मीराने काकांवर एक कविता केली आहे. तिच्यातून आपली भावना व्यक्त करताना ती हरखून जाते. पाहता श्रीहरी मुखे लाभे त्रैलोक्याचं सुख, अशी अनुभूती व्यक्त करताना तिचं मोरपिशी मन फुलून येतं. श्रद्धा, भक्ती, विश्वास आणि निश्चय या चौरंगी झोपाळ्यावर पळत राहतं. हरिनाम भजन कल्लोळ. कोल्हापूरचे श्री विनायक उर्फ अप्पासाहेब देशपांडे यांची 1953च्या सुमारास हरी काकांशी गाठ पडली. हेब्बाळ या गावी कल्लोपंत हेबाळकर यांच्या घरी तुकाराम बीजेच्या उत्सवाच्या निमित्ताने गेलेले असताना सायंकाळी होणाऱ्या भजनाने भेटीचा योग जुळून आणला. श्री अप्पा पांगीरकर आणि अन्य 2-3 स्नेहांसह हेब्बाळकरांच्याकडे ते गप्पा मारीत असताना तिथेच माडीवर घोंगडं पांघरून एक गृहस्थ झोपले होते. ते कोण हे इथे गप्पात रमलेल्या आप्पासाहेबांना काही माहीत नव्हतं. आयुष्यातल्या चांगल्या वाईट घटनांचा मागोवा घेत घेत गप्पांना रंग चढला होता. कल्लोपंतांनी सर्वांना जेवणाची वर्दी देण्यासाठी हाक मारली. त्यावेळी घोंगडं बाजूला सारून ती व्यक्ती उठून बसली. आप्पासाहेबांना हरिकाकांचं झालेलं हे पहिलं दर्शन. त्यांच्या जीवनातल्या बऱ्या वाईट प्रसंग कथनाच्या साक्षीने झालेली ही पहिली भेट. कल्लोपंतांनी काकांचा आणि या मंडळींचा परिचय करून दिला. त्यांनी काकांचं दर्शन घेतलं. मनात सारखं येत होतं की त्यांनी या लोकांचं सारं बोलणं ऐकलं असणार. न राहून आप्पासाहेबांनी काकांना त्याबद्दल विचारलं देखील. मला तुमचं भजन ऐकायचं आहे. तुम्ही हल्लीची मुलं कशी आहात हे मला चांगलं ठाऊक आहे. काकांच्या त्या उद्गारांनी त्यांना बराच धीर आला. त्या रात्री भजन चांगलंच रंगत गेलं. काकाही त्यामुळे प्रसन्न झाले. त्यांनी त्यावर्षी गोकुळ अष्टमीच्या उत्सवाचं निमंत्रण आप्पासाहेबांना दिलं. त्यांना विशेष समाधान वाटलं. त्यांच्या तिथे येण्याचं सार्थक झालं असंच त्यांना वाटलं. हरिनाम भजन कल्लोळ येथे सदा, नोहे तेथे बाधा विषयाची, जनार्दनाचा एका म्हणे नाम गाणे सतत.
हरिभजनाच्या गोडीने हरिकाका आणि आप्पासाहेब यांना एकत्र आणलं. या भजनामृताच्या ओढीने त्यांच्या भेटी पुढे वारंवार होत गेल्या. विनायकराव दंडगे यांच्या घराच्या दत्तजयंतीच्या उत्सवासाठी आप्पासाहेब देशपांडे 5-6 दिवस मुक्कामासाठी जात असत, कारण तिथे त्या निमित्ताने हरिकाकांचं वास्तव्य 7-8 दिवस होत असल्याने आणि त्यांच्या सहवासाचं आकर्षण असल्यामुळे ही सुवर्ण संधी ते सहसा घालवीत नसत. शिवाय रोज मिळणारा भजनाचा आनंद हाही एक मोठा लाभच होता. असंच एकदा दत्त जयंतीच्या या उत्सवात एके दिवशी रात्री 10 वाजता काकांच्या पुढ्यात बसून आप्पासाहेबांनी भजनाला प्रारंभ केला. आप्पासाहेबांनी एकामागून एक अशी सुरेल आवाजात तल्लीनतेने भजनं गायची आणि काकांनी दाद देत त्यांच्याशी संपूर्ण समरस होऊन एकाग्रतेने ती ऐकायची. बघता बघता दोघांचीही ब्रह्मानंदी टाळी लागली. आप्पासाहेब तर देहभान हरपून गात होते आणि काका मात्र आनंदाने डोलत होते. कुणीही जागचं हललं नाही. रात्री 10 वाजता सुरू झालेला हा भजन सोहळा दुसऱ्या दिवशी दुपारी 1 वाजेपर्यंत चालू राहिला. परस्परांना होत असलेला अननुभूत अनुपम आनंद शब्दांच्या पलीकडचाच होता. या ठिकाणी भजनाचा महिमा काय वर्णू पुरुषोत्तमा अशीच अवस्था जाती. एकदा आप्पासाहेबांनी भजनाच्या कार्यक्रमासाठी गोव्यात वास्कोला जायचं ठरवलं. रिझर्वेशन पण केलं. निघण्यापूर्वी त्यांच्या पत्नीची प्रकृती अचानक बिघडली. कॉलराची लागण झाली होती. तशाही स्थितीत तिने आपल्या पतीला भजनासाठी जाऊ दिलं, परंतु त्याच दिवशी संध्याकाळी ती घेरी येऊन बेशुद्ध पडली. डॉक्टरांनी तर तिची आशा सोडली. शुद्धीवर येताच प्रकृतीचं गांभीर्य जेव्हा तिच्या ध्यानी आलं तेव्हा तिला काकांनी दिलेल्या एका मंत्राची आठवण झाली. अगदी मोठ्या आपत्कालीच त्याचा उपयोग करायला सांगितला होता आणि त्याप्रमाणे त्यांनी त्या मंत्राचा उच्चार करताच थोड्या वेळानेच त्यांच्या घराचं दार ठोठावलं गेलं. अचानक काका आल्याचं पाहून तिला मोठा धीर आला. काकांनी स्वतः त्यांना डॉक्टरांच्याकडे नेऊन उपचार करून घेऊन संकटमुक्त केलं आणि एका परीने त्यांना जीवदानच लाभलं. इथे एक मी माझा अनुभव सांगते. मी चित्रा ताम्हणकर. खरं तर मी हरिकाकांना बघितलेलंही नाही आहे, पण त्यांच्या पुस्तकांचं मात्र मी कुमुदताई गोसावींनी दिल्यामुळे अभिवाचन मात्र जरूर केलं. त्यातलाच एक अनुभव मी सांगते. मिस्टर कन्सल्टंट आहेत.
एका फॅक्टरीत त्यांनी कन्सल्टन्सी करूनही त्यांना 1-1.5 महिना झाले तरी पैसे मिळाले नाहीत. आणि आज अचानक त्यांना, आत्ता हे मी वाचत असताना त्यांनी मला येऊन सांगितलं की आपले पैसे जमा झालेले आहेत. आणि ही नक्कीच हरिकाकांनी दिलेल्या आशीर्वादाची पावती नाही आहे का? आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. उर्वरित भाग आपण ऑडिओ क्लिप नंबर 5मध्ये ऐकणार आहोत. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.